संघर्षता मनोजदा दारांगे पाटील हे मराठ्यांचं दैवत झालेलं आहे आणि परळी या ठिकाणी दादांची विटंबना केली आहे म्हणून आम्ही बीड जिल्हा वासियाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मनोजदा जारांगे पाटील असतील सुरेश अन्ना दस असतील संदीप भाया क्षीरसागर असतील बदरंग बप्पा सोनोने असतील अंजलीताई धामनी असतील जे जे या अन्यायाच्या विरोधात लढा देत आहे यांच्या विरोधामध्ये ज्या ठिकाणी विटंबना केली त्याच्यामुळे आम्ही या बीड या ठिकाणी तीर्थेत्रावरती छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मनोदा दारांगे पाटील असतील सुरेश अण्णा धस असतील संदीप भया क्षीरसागर असतील यांच्यावर जी विटंबना केली आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी बिणवासियांनी सर्व धर्मीय सर्व सर्व समाजाने या ठिकाणी दुग्ध अभिषेक करण्याचं निवेदन या ठिकाणी केलेलं आहे कुठल्याही समाजावर अन्याय जर झाला आणि त्या कुटुंबाला न्याय द्यायचा म्हणलं तर हे समोर आलेले लोकप्रतिनिधी यांचा आधार आपण त्या ठिकाणी समाजाने केला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी दुग्ध अभिषेक या ठिकाणी केलेला आहे संतोष अण्णा देशमुख यांचा निर्गुणपणे खून झालेला आहे आणि असा खून होताना अख्ख्या राज्यांनी बघितलं आहे देशांनी बघितलं आहे ही निर्गुण हत्या तथापि हे कुठलंही शहर असन कुठलाही जाती धर्माचे लोक सहन करणार नाही ही हत्या कशी होती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम तुम्ही पाहिलेली आहे आणि त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे म्हणून म्हणून दादा सरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी समाजासोबत राहायचा प्रयत्न केला त्या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय त्या ठिकाणी आत्मज्ञानाचा विचारा केला होता की आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून त्या ठिकाणी मनोदादा रंगे पाटील गेले असता त्या ठिकाणी परळी या ठिकाणी मनोदादावर चिखलफेक काढण्याचा प्रयत्न केला म्हणून आम्ही यांनी मनोदादाचा दुग्ध अभिषेक या ठिकाणी केलाय सुरेश अण्णा दसा असतील यांनी देखील समाजासाठी बाजू लावून धरली अन्यायाच्या विरोधात वाचा फोडली म्हणून त्यांच्यावर चिखलफेक करायची का संदीप भया क्षीरसागर असतील यांनी देखील त्या ठिकाणी आवाज उठवला बदरंग सुरेशांना धस असतील संदीप भया्षीरसागर असतील बदरंग बाप्पा सोनोडे असतील अंजलीताई धामने असतील जे जे या अन्यायाच्या विरोधात लढा देत आहे यांच्या विरोधामध्ये ज्या ठिकाणी विटंबना केली त्याच्यामुळं आम्ही या बीड या ठिकाणी तीर्थक्षेत्रावरती छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मनोदारांगे पाटील असतील सुरेशांना धस असतील संदीप भया क्षीरसागर असतील यांच्यावर जी विटंबना केली आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी बीडवासियांनी सर्व धर्मीय सर्व सर्व समाजाने या ठिकाणी दुग्धाभिषेक करण्याचं निवेदन या ठिकाणी केलेलं आहे कुठल्याही समाजावर अन्याय जर झाला आणि त्या कुटुंबाला न्याय द्यायचा म्हणलं तर हे समोर आलेले लोकप्रतिनिधी यांचा आदर आपण त्या ठिकाणी समाजाने केला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी दुग्ध अभिषेक या ठिकाणी केलेला आहे संतोष अण्णा देशमुख यांचा निर्गुणपणे खून झालेला आहे आणि असा खून होताना अख्ख्या राज्यांनी बघितलं आहे देशांनी बघितलं आहे ही निर्गुण हत्या कथापि हे कुठलंही शहर असन कुठलंही जाती धर्माचे लोक सहन करणार नाही ही हत्या कशी होती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेले आहे आणि त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे म्हणून दादा दरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी समाजासोबत राहायचा प्रयत्न केला त्या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय त्या ठिकाणी आत्मज्ञानाचा इशारा केला होता की आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून त्या ठिकाणी मनोदा दारांगे पाटील गेले असता त्या ठिकाणी परळी या ठिकाणी मनोदावर चिखल बेक काढण्याचा प्रयत्न केला म्हणून आम्ही या ठिकाणी यांनी मनोदाचा अभिषेक या ठिकाणी के केला आहे सुरेश अण्णा दसा असतील यांनी देखील समाजासाठी बाजू लावून धरली अन्यायाच्या विरोधात वाचा फोडली म्हणून त्यांच्यावर चिखल बेक करायची का संदीप भैया क्षीरसागर असतील यांनी देखील त्या दे ठिकाणी आवाज उठवला बदरंग बप्पा सोनुने असतील यांनी देखील त्या दे ठिकाणी लोकसभेमध्ये आवाज उठण्याचा प्रयत्न केला आणि अन्यायाविरुद्ध लढायचं नाही का असा देखील प्रश्न या ठिकाणी सर्वांना पडलेला आहे म्हणून आम्ही या ठिकाणी सुरुवात अभिषेक केलेला आहे मनोदा जरंगे पाटील हे मराठ्यांचं दैवत आलेले आहे हे देखील या ठिकाणी सांगतो ओके